नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मोड आणण्याची अशी पद्धत ज्यात ना कापड लागणार आहे ना जास्त मेहनत. त्यासाठी एक वाटी मटकी ते मी घेतलेले आहे. तुम्ही मिक्ससुद्धा घेऊ शकता, ज्यामध्ये हरभरे किंवा मूग, वाटाणे हे सर्व मिक्स करून देखील तुम्ही याला मोड आणू शकता. अगदी सहज सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करून पहा. मोड काढणं म्हणजेच पारंपरिक आणि आरोग्यासाठी खूप फायदेशीर अशी गोष्ट आहे. मोड आलेली कडधान्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स आणि फायबर असतात. हे डायजेशन सुधारतात, इम्युनिटी वाढवतात आणि रोजच्या आहारात एक पोषण मूल्य असलेला चविष्ट बदल देतात. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, मटकीमध्ये गरम पाणी आपल्याला टाकून याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला असंच झाकून एक सहा ते सात तास म्हणजेच संध्याकाळपर्यंत असंच झाकून याला ठेवून द्यायचं आहे. पण बऱ्याच वेळा आपण म्हणतो, अरे कापड कुठे बांधत बसणार किंवा विसरतो आणि वेळेअभावी देखील मोड काढणं आपण टाळत असतो. म्हणूनच मी आज तुम्हाला एक अशा पद्धतीने मोड काढून दाखवत आहे ज्यात ना कसला कापड लागतो ना. इकडे तुम्ही बघू शकता, संध्याकाळी मी या मटकीला ओपन केलेलं आहे, तर अगदी पाच सहा तासामध्येच याला छोटे छोटे मोड यायला लागलेले आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, यामधलं जे पाणी आहे ते पूर्णपणे काढून तसंच आपल्याला या मटकीला आणखीन रात्रभरासाठी ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून याला खूप छान असे मोड फुटतील. आता सकाळी या मटकीला तुम्ही पाहू शकता किती छान मोड आलेले आहेत. आता या मोड मोड आलेल्या मटकीपासून तुम्ही हवी ती रेसिपी बनवू शकता. फक्त याला आता फ्रीजमध्ये स्टोअर करा आणि जेव्हा यूज करताय तेव्हा याला वॉश करून यूज करा. तुम्ही या उसळ किंवा अशा भरपूर रेसिपी तुम्ही बनवू शकता.
तर ही होती माझी साधी पण शंभर टक्के इफेक्टिव्ह पद्धत मटकीला मोड आणण्याची. तुम्ही एकदा अशा प्रकारे करून बघा आणि अनुभव कमेंट्समध्ये शेअर करा. मी स्वतः या पद्धतीने मोड आणते. ही पद्धत मटकी, मूग, हरभरा या कडधान्यावर देखील लागू होते. जर का तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक द्या. अजूनही अशा नवीन नवीन उपायांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल thank you.